ठाकरे शिंदे शिवसेना कणकवली शहर आघाडीच्या माध्यमातून एकत्र येणार अशा चर्चा होत्या, तशी बैठक झाल्याचं समोर आलं होतं. मात्र त्या बातम्या सिंधुदुर्गचे शिवसेना संपर्क प्रमुख उदय सामंत यांनी नाकारल्यात. त्या शहर विकास आघाडीशी शिवसेनेचा संबंध नसेल, ठाकरेंसोबत अजिबात युती होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आता खासदार नारायण राणे यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी म्हटलं की कणकवलीत जर उद्धव ठाकरे सेना आणि शिंदे सेना एकत्र आले तर आम्ही दोन जिल्ह्यातली युती तोडू, अशा पद्धतीचा इशारा दिला.
नाही, बातमी कोणालाही आम्हाला न विचारता प्रसारमाध्यमातून आली. सकाळी राणेसाहेबांची पत्रकार परिषद व्हायच्या अगोदरचा माझा बाईट जो आपणच सगळ्यांनी घेतला, त्याच्यामध्ये मी स्पष्ट तीन नावं करून केली. शहर विकास आघाडी कोणाला करायची कोणाला नाही करायची हा त्यांचा वैयक्तिक संबंध आहे, पण त्या शहर विकास आघाडीशी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेब नेतृत्वाखाली चालणाऱ्या शिवसेनेचा काडीमात्रही संबंध नाही आणि आम्ही युबीटी बरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.